आज आपण या व्हिडिओमध्ये देशातील सर्व आधार कार्ड धारकांसाठी केंद्र सरकारची संस्था भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरण अर्थात UIDAI ने दोन चांगल्या व दिलासा देणाऱ्या बातम्या दिल्या आहेत. त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरीही आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, केंद्र सरकारने 2009 मध्ये सर्वांसाठी आधार कार्ड ही योजना लागू केली होती. सध्याच्या काळात तर आधार कार्ड हे अतिशय महत्त्वाचे ओळखपत्र आहे. देशातील प्रत्येक नागरिकांकडे आधार कार्ड असणे अनिवार्य आहे, म्हणजेच बंधनकारक आहे. मोबाईल सिम कार्ड घेण्यापासून कोणताही व्यवहार करायचा असल्यास आधार कार्डची गरज पडतेच. विविध सरकारी योजनांचा लाभ घेण्यापासून ते बँकेत खाते उघडण्यापर्यंत व तसेच LPG gas सिलेंडरचे अनुदान मिळवण्यासाठी देखील आधार कार्ड हे अत्यंत आवश्यक आहे. यामुळे आधार कार्ड हे वेळोवेळी अपडेट करून घेणे अत्यंत गरजेचे आहे. आता आधार कार्ड धारकांसाठी चांगली व दिलासादायक बातमी पाहूया. अनेक लोकांच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक नसणे किंवा मोबाईल क्रमांक बदलणे, आधार कार्ड हरवणे, पत्ता चुकीचा असणे, नाव व जन्मतारीख मध्ये चुका अशा एक ना अनेक समस्या असतात. यासाठी आधार कार्ड धारकांना आधार केंद्रावर किंवा पोस्ट ऑफिसला हेलपाटे मारावे लागतात, म्हणजे चकरा माराव्या लागतात. कार्ड धारकाच्या या अडचणींवर मात करण्यासाठी युनिक आयडेंटिफिकेशन अथॉरिटी ऑफ इंडियाने एक हेल्पलाईन नंबर जारी केला आहे. केंद्र सरकारच्या युनिक आयडेंटिफिकेशन अथॉरिटी ऑफ इंडियाने अलीकडेच बुधवारी म्हणजेच बुधवार दिनांक 18 डिसेंबर 2024 रोजी आपल्या अधिकृत सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्स वरून एक ट्विट करून याबाबतची माहिती सर्व आधार कार्ड धारकांना आणि देशातील नागरिकांना दिली आहे. युनिक आयडेंटिफिकेशन अथॉरिटी ऑफ इंडियाने ट्विटमध्ये असे म्हटले आहे की जर का तुम्हाला आधार कार्डशी संबंधित कोणत्याही अडचणी व समस्या असतील तर केवळ एका नंबरद्वारे त्या तुम्ही दूर करू शकता. तुम्ही आधार हेल्पलाईन क्रमांक 1947 वर कॉल करून आपल्या समस्या सोडू शकता. आता आधार कार्ड वापरकर्त्यांसाठी दुसरी आनंदाची व दिलासादायक बातमी पाहूया. जनतेच्या हितासाठी केंद्र व राज्य सरकारकडून अनेक कल्याणकारी योजना राबवल्या जातात. यासोबतच सर्वसामान्य जनता, वंचित गरिबांना कमी किमतीत किंवा मोफत रेशन देण्यासाठी सरकारतर्फे अनेक योजना राबवल्या जात आहेत. दरम्यान रेशन कार्ड धारकांसाठी एक चांगली बातमी समोर आली आहे. अशातच आधार कार्ड बनवणारी सरकारी संस्था युनिक आयडेंटिफिकेशन अथॉरिटी ऑफ इंडियाने एक मोठी घोषणा केली आहे. आतापर्यंत रेशन धान्य दुकानात रेशनचे धान्य घेताना शिधापत्रिका धारकांना रेशन कार्ड द्यावे लागत होते, परंतु आता याची आवश्यकता राहणार नाही, कारण देशात आधार जारी करणारी सरकारी संस्था UIDAI ने सांगितले आहे की आता तुम्ही देशभरामध्ये आधार कार्डद्वारे रेशन धान्य घेऊ शकता. यासाठी तुम्हाला अजिबात काळजी करण्याची गरज नाही. भारत सरकारची अर्थात केंद्र सरकारची आधार कार्ड जारी करणारी सरकारी संस्था UIDAI ने अलीकडेच आपल्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्स वरून म्हणजेच अधिकृत Twitter हँडल वरून एक ट्विट करून सांगितले आहे की देशातील सर्व शिधापत्रिका धारक आता आधार कार्डच्या माध्यमातून संपूर्ण देशात कुठेही रेशन घेऊ शकतील. पण यासाठी महत्वाचे म्हणजे तुमचे आधार कार्ड रेशन कार्ड सोबत लिंक असणे अत्यंत आवश्यक आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.